प्रत्येकाची श्रद्धा ही वेगवेगळी असते. हिंदू संस्कृतीत तब्बल 33 कोटी देवांना नमन केले जाते. पण सगळ्याच देवांची पूजा अर्चना करणे शक्य आहे का? म्हणूनच आपण रोजच्या पूजेमध्ये गणपती, विष्णू, लक्ष्मी, शंकर आणि श्रीकृष्ण यांना आळवतो. मात्र याशिवाय अनेकांचे श्रद्धास्थान हे श्री स्वामी समर्थ आहेत. आज आपण त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेणार आहोत, विशेषतः त्यांच्या तारक मंत्राबद्दल. हा मंत्र आत्तापर्यंत असंख्य लोकांसाठी वरदान ठरला आहे. मनाची चलबिचलता घालवून शांती मिळवायची आहे का? मग हा मंत्र ऐकायलाच हवा. एकदा तरी अनुभव घ्या आणि मग बघा तुमच्या आयुष्यात किती मोठा बदल होतो. चला तर मग आज आपण स्वामी समर्थांची माहिती आणि त्यांचा tarak Mantra जाणून घेऊया. स्वामी समर्थ कोण होते? स्वामी समर्थ हे दत्त परंपरेतील चौथे अवतार मानले जातात. पण त्यांच्याबद्दल जाणून घेण्याआधी त्यांची काही महत्त्वाची माहिती घेऊया. नाव स्वामी समर्थ, जन्मस्थान अक्कलकोट, प्रकट दिन चैत्र शुद्ध 2, वेश दिगंबर, अवधूत रूप, कार्यकाळ 1856 ते 1878, संप्रदाय दत्त संप्रदायातील चौथा अवतार, चरित्र ग्रंथ श्री स्वामी लीलामृत, श्री गुरु लीलामृत, प्रमुख शिष्य बाळप्पा महाराज, चोळप्पा महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती, रामानंद बिडकर महाराज. श्री स्वामी समर्थ जन्मकथा एक अद्भुत रहस्य. स्वामी समर्थांचा जन्म नेमका कसा झाला हे जाणून घेणं खूपच रंजक आहे. स्वामी समर्थ हे दत्त संप्रदायातील चौथे अवतार का मानले जातात यामागे एक अद्भुत कथा आहे. दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. 14व्या शतकात पिठापूर येथे त्यांचा जन्म झाला होता. पण त्यांनी आपल्या अवताराच्या शेवटी मी पुन्हा येईन असं वचन दिलं आणि नंतर ते नृसिंह सरस्वती म्हणून प्रकटले. त्यांचा कार्यकाळ 1458 पर्यंत होता. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली आणि अचानक यात्रेच्या वेळी ते कर्दळी वनातून गुप्त झाले. मग काय झालं? तब्बल 300 वर्षांनंतर त्याच कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. पण यावेळी ते श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होते. आश्चर्य वाटतं ना? एके दिवशी कर्दळी वनात एक लाकूडतोड्या गेला आणि त्याचा घाव चुकून एका वारुळावर बसला. त्यातूनच स्वामी समर्थ प्रकट झाले. त्या क्षणी त्यांच्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव लागला आणि त्यांच्या तपश्चर्येचा भंग झाला. त्यामुळेच त्यांच्या मांडीवर तो घाव आयुष्यभर राहिला. यानंतर त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले आणि त्यांच्या अद्भुत दिव्यशक्तीची अनुभूती लोकांना येऊ लागली. त्यांच्या दर्शनानेच भक्तांच्या समस्यांचे निवारण होऊ लागले. स्वामी समर्थांचा tarak Mantra एक चमत्कारिक अनुभव. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र काहीसा साधा वाटतो, पण त्यात अद्भुत शक्ती आहे. हा मंत्र तुम्ही रोज उठल्यानंतर, दिवे लागणीच्या वेळी किंवा अगदी फावल्या वेळेत म्हणावा. खरंच अगदी मनापासून हा मंत्र म्हटला तर याची ताकद तुम्हाला जाणवेल. मंत्राचे सामर्थ्य. हिंदू धर्मात मंत्रोच्चाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे का? कारण मंत्र उच्चारल्याने मन शांत होते. पूजा, प्रार्थना, ध्यानधारणा यामुळे मनाची अस्थिरता दूर होते. पूर्वीपासून सांगितले गेले आहे की वेद, पुराण आणि मंत्रोच्चार यामध्ये अपार शक्ती असते. त्या मंत्रांचा उच्चार केल्याने किंवा मनन केल्याने मनाला शांतता मिळते.
स्वामी समर्थांचा tarak Mantra हा असाच एक अद्भुत मंत्र आहे. रोजच्या जीवनात अडचणी येत असतील, चिंता, तणाव, मानसिक अशांतता जाणवत असेल, मग हा मंत्र नक्की ऐका. तुम्हालाही त्याचा अनुभव येईल आणि तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.